नुसता हा रेल्वे पुरता मर्यादित विषय नाहीये.
लोकलमधले प्रवासी हे फुटबोर्डवरती उभे होते आणि त्यामुळे ते अपघाताच्या नंतर खाली पडले, अशी माहिती मध्य रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी स्वप्नील नीला यांनी दिली. मात्र रेल्वेच्या या भूमिकेवरती शरद पवार यांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. असे अपघात घडल्याच्या नंतर प्रवाशांवरच त्यांच्या मृत्यूचं खापर फोडून चालणार नाही, अशा आशयाची एक्स पोस्ट शरद पवार यांनी केली आहे. तसंच लोकलचे अपघात टाळण्यासाठी तातडीनं उपाययोजना राबवण्याचं आवाहन सुद्धा शरद पवार यांनी केलेलं आहे.
लोकलवरती काही लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्या लोकलच्या दोन लोकल ज्या आजूबाजूने चालल्या होत्या त्याच्यावरती लोक फुटबोर्डवरती ट्रॅव्हल करत होते. त्यातनं 8 लोक जी आहेत ती.
तर मुंब्रा दुर्घटनेवरती शरद पवार यांनी काय म्हटलेलं आहे ते सुद्धा बघूयात. शरद पवार यांनी एक्स पोस्ट केली आहे. दिवा आणि मुंब्रा स्थानकाच्या दरम्यान ट्रेनमधून पडून प्रवाशांचा मृत्यू झाल्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. मध्य रेल्वेवरती दररोज सरासरी 6 ते 7 प्रवाशांचा लोकलमधून पडून मृत्यू होतो. एका आकडेवारीनुसार समोर आलेली ही माहिती अत्यंत चिंताजनक आहे. लोकल ट्रेन्समधली वाढती गर्दी याचं मुख्य कारण असल्याचं सर्वज्ञात आहे. तरीही असे अपघात घडल्याच्या नंतर प्रवाशांवरच त्यांच्या मृत्यूचं खापर फोडून चालणार नाही. केंद्रीय रेल्वे प्रशासनाने या दुर्दैवी घटनेची गांभीर्याने दखल घ्यायला हवी. मध्य रेल्वेने सुद्धा वेळेचं उत्तम नियोजन करून त्यानुसार महत्त्वाच्या मार्गांवरती लोकल फेऱ्या वाढवणं गरजेचं आहे. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आवश्यक त्या उपाययोजना तातडीनं राबवाव्यात असंही शरद पवार यांनी लिहिलंय. वारंवार होणाऱ्या अशा अपघातांना आळा घालण्यासाठी लोकल गाड्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवण्याच्या निर्णयाची विहित वेळेमध्ये अंमलबजावणी होणं सुद्धा अपेक्षित आहे.